खोटं बोलतो हा, काल लवकर आलता.
कुठे खोटं बोललो रे? कुठे खोटं बोललो?
हा लवकर येऊन पाणी भरत, तर पाणी नाही भरले यांनी.
This is not big deal.
जा रे, चल.
तू निघ चल.
तू
जास्त बोलायला लागली तू आजकाल, समजलं ना? जास्त बोलायला लागलीस, जास्त बोलतेस, जास्त बोलतेस.
तू पण बोल. हात खाली कर, हात खाली कर.
हात खालीच करतोय मी, पण फोडून टाकेल.
तिच्या थोबाडीत दिली पाहिजे.
माझी चुकी नसताना मला काय बोलायचंच पण नाही कोणी.
काय बोलत होती?
तू ऑफिसला जातो, मी काय चिचुकी खेळायला जाते का ऑफिसमध्ये?
मग मी पण ऑफिसला जातो आई.
हा, माझ्या सुटायचा टायमिंग काय साडेसात.
नीट बोल, नीट बोल बोलताना. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे आणि संडेच्या दिवशी आमच्या घरात पाणी नाही भेटणार आम्हा लोकांना, कारण की या लोकांना मी सांगितलं होतं की सॅटर्डेला कोणतरी लवकर घरी येत जावा, तरी पण दीदी तर लवकर घरी आलीच नाही, कारण की ती कुठेतरी बाहेर गेलेली आणि मम्मी तर येताच येणार नाही मम्मीला, आणि मी तर माहिती लेट सुटतो, त्यामुळे मला पाणी भरता येत नाही. तर हे लोक आले तर आले नाही, आता ते शरद बाबा पण आले तर त्यांना आता पाणी भरावं लागेल, कारण की आम्ही एका नळ्या एका नळ्यामध्ये दोघं जण पाणी भरतो. तर आता यांना आपण विचारूया की हे लोक का नाही आले ते, कारण की पाणी आज आम्हाला भरायला भेटणार नाही आणि त्यामुळे खूप राडा होणार आहे घरामध्ये. पाणी का नाही भरलं तू येऊन? तुला तर वेळ नव्हता का यायला? तू एक दिवस आली असतीस.
मी किती वाजता सुटते?
किती वाजता सुटलीस?
साडेआठला सुटते मी. कधी पाणी भरायला येऊ, पाणी जातं.
साडेआठला सुटते. बट एक दिवस एक दिवस तुला यायला काय झालेलं?
पण ती साडेसहाला सुटली होती.
आणि तुला काय झालं होतं पाणी भरायला?
तिला शॉपिंग करायला जायची काय गरज होती?
मी रोज रोज शॉपिंग नाही. अरे मग मला मी शॉपिंग करू नको तर कधी शॉपिंग करू? मी एक दिवस जाते फक्त शॉपिंग करायला, त्याच्यामध्ये तुला तुम्हाला प्रॉब्लेम आहे सगळ्यांना. एक दिवस मी पाणी भरून माझी किंमत तुमच्या सगळ्यांना कळाली पाहिजे, कळलं ना?
आता ही म्हणायला लागली किंमत काय लागली.
किंमत काय कळते? बसते तिथं ठोंब्यासारखी, सकाळपासून उठल्यापासून ती मोबाईल घेऊन बसले, काही काम
बस ना,
मोबाईल घेऊन, मोबाईल
करत नाही.
बस ना.
ऐक,
माझं काम असतं फोनमध्ये, मला व्हिडिओ पोस्ट करायचे असतात, माझं काम असतं. मी मोबाईल घेऊन बसेल तर काय पण करेल. संडे माझ्या हक्काची सुट्टी आहे, मी माझ्या हक्काची सुट्टी नक्कीच घेणार, तेवढं मी घेऊ शकते.
अरे मोबाईल घेऊन बसता तर बसा ना, पण तुम्ही लोक जेव्हा पाणी भरत असेल तेव्हा तर येत जावा ना घरात.
तू पण भर कधीतरी.
दिसत नाही का इथे किती पाणी खाली, पूर्ण पाणी काहीच नाहीये पाणी टपांमध्ये वगैरे, आणि तू बोलते काय की पाणी भरायला कोण नव्हतं.
मग तू भर.
तू भर म्हणजे मी कुठं होतो? ऑफिसमध्ये होतो मी.
कुठं होतं म्हणजे ते खाली ते दिसतंय ना, जा मागचा ड्रम भरलाय, मागचा ड्रम भरलाय, जा.
मी आटला येतो, तुला माहिती ना की नाही माहिती तुला? मागचा ड्रम भरलाय म्हणजे मला सुट्टी, मी काम नको करू, सुट्टी मी अभ्यास नको करू, हे सर्व करत राहू.
नको करू, जा, नको करू. हो
तिला सांगायचं, ती आली असती लवकर.
नाही सांगणार मी तिला, प्रत्येकाला मला सांगायचं नाही.
तुम्हा लोकांना कळतच नाही की पाणी भरायचं असतं ना तेव्हा तुम्हा लोकांना कुठेतरी बाहेर शॉपिंगला जायचं असतं, हेच ठरलेलं असतं तुमच्या घरामध्ये.
मला तर आहे ना तिचं तोंड पण बघू वाटत नाही. बघ सकाळी पण उठल्यापासून मोबाईल चालूच आहे तिचं, पण अशी नाही का उठून कामं करते, मदत करते. वाजलेत बघ किती, साडे अकरा झाले ना, नाश्ता ना काय, बसली तशी थोबाड घेऊन.
तू मला शिकव नको, कळलं ना काय करायचं? मला तर या घरात यायचं एक मिनिटं पण मन नाही. घर असं वाटतं की मी या घरातून कधी बाहेर होते, म्हणून मी संडेला पण या घरात थांबत नाही. असं वाटतं आता आंघोळ करून जा बाहेर फिरायला.
अरे पण तुला तर फक्त यायचं होतं ना लवकर, की नाही? आली असतीस लवकर.
नव्हतं यायचं मला, माझी मर्जी, माझी
तुझी मर्जी म्हणजे असं कसं बोलून चालतं? घरात पाणी नाही आता.
तू ये एक दिवस, एक दिवस ये, येऊ शकतो तू पण, येऊ येऊ शकतोस.
हा मी कसं येऊ एक दिवस? कसं येऊ? कसं नाही येऊ शकत एक दिवस पण, म्हणजे मला कामं नसतात, तुलाच फक्त काम असतात.
काय काम आहे?
तू सुटली ऑफिसमधून की तू कुठे लगे लगेच जाते फिरायला.
मी पण सातला सुटते, मी पण सातला सुटते, माझ्या ऑफिसमध्ये मला सातला सोडतात.
सातला सुटते म्हणजे मी सातला सुटतो तर मला बस नाही भेटत, एवढं का तू हे करून दाखवते?
जा रे.
This is not big deal.
जा रे, चल.
तू निघ चल.
तू
जास्त बोलायला लागली तू आजकाल, समजलं ना? जास्त बोलायला लागलीस, जास्त बोल.
तू पण बोल.
माझ्या बापाला रूम द्यायला माहिती आमच्याकडं आमच्याकडं भरपूर आहेत आमच्याकडं.
बिल्डिंग मध्ये रूम घेऊन द्यायला सगळं माझ्या जीवावर खायचं, माझ्या जीवावर कामाला मला पाठवायचं, घरामध्ये पण मला कामं करायला लावायची.
ऐक, आम्ही ऐकून घे, आम्ही तुला आणलंय माझ्या पप्पाने, माझ्या पप्पा पण एक दिवस पाणी भरलं तर काय होणार आहे?
म्हणजे मी काय रिकाम टेकडी दिसते काय तुला? नाही, तू खोटं बोलतोय, मला नाही माहिती.
कुठे खोटं बोललो?
पाणी भरायचंच होतं तू, बस पाणी भरायला लागत होतं तू.
कुठे खोटं बोललो मी? पाणी मी लवकर आलोच नाही.
खोटं बोलतोय हा, काल लवकर आलता.
कुठे खोटं बोललो रे? कुठे खोटं बोललो?
हा लवकर येऊन पाणी भर तर पाणी नाही भरले यांनी.
नाही भरलं ना, म्हणजे आला होता ना हा घरी.
हा काल लवकर आलता, हा खोटं बोलतोय.
म्हणजे किती खोटं बोलतो, किती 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 खोटं बोलतो माधरचोद, किती खोटं बोलला सांग बरं.
अरे खोटं कुठे खोटं? खोटं तर बोललो पण नाही आणि काय पण बोलते मला की हा खोटं बोललाय म्हणून.
हा बरोबर बोलतो तो, तो कधी खोटं नाही बोलत, तो बरोबर बोलला मला.
काय काय बोलते? कोण खोटं नाही बोलत?
लहान पोरं कधीच खोटं बोलत.
तू खोट. लहान पोरं नाही पण भावेश मी लवकर आलेलो नव्हतं आलो मी.
हा लवकर आलता तू,
आलेला ना, खरं सांग तू लवकर
काही
लवकर आलता तू, इथं बसून राहिलेला तो
आलेला ना हा?
हा,
बघ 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 किती
फोन बघत.
पंधरा मिनिटं होते बाकी.
तू थोबाड फोडेल तू. आता आंघोळ पण नाही कशी चालतं हो घराच्या बाहेर निघ.
मी आंघोळ पण करणार आणि सर्व करणार. मित्रांनो शेवटी माझ्या भावेशने भांडा फोडलेला येऊन आणि डायरेक्ट मम्मीला सांगितलं की हा पाणी भरायला होता पण यांनी भरलं नाही. तर भावेश तू खोटं बोललास, खोटं बोलायला हवं होतंस तर तू खरं बोललास की रोशन दादा होता.
बघा काकी कसा बोलतो. आता मी तुमच्या घरी येऊन अजून याचं भांड फोडणार आहे.
हा ना, आता तू बघ, आता तुझ्या मम्मीला नाव सांगणार मी तुझ्या, आता मम्मीला तुझ्या नाव सांगणार मी.
बघा काकी, मम्मीला सांगतोय मी. आता तुमच्या इथं खरं येऊन बोललो तर हा मम्मीला लगेच सांगायला चालला.
हा आता मी नाव सांगणार तुझ्या मम्मीला, बोलणार की हा आला आणि मम्मीला सांगत होता की यांनी पाणी नाही भरलं.
बोल आता तर खरंच सांग.
बघ आता नाव ना, ठीक आहे ठीक आहे.
आता तुझं नाव खरंच सांगणार बघ, आता तुला सगळंच सांगतोय.
आता हा आता आता हा बोलतोय की मी सगळं तुझं नाव सांगणार एक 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 येऊन. म्हणजे आता इथं वरती राहायला आले असेल तेव्हा आता हा सगळं सांगत राहणार मम्मीला येऊन की हा मी पाणी नाही भरलं. म्हणजे उद्या मी माझ्या मित्र मैत्रिणी आले हे पण हे सांगणार,
हा बोल. हा.
हा हे सांगणार, हे तर पहिले सांगणार.
हे पण सांगणार, हे पण सांगणार, हे पण सांगणार. म्हणजे हा बघ आता सुरुवात करतोय हा लहान भावासारखा. तर काही अशीच मस्ती होत राहणार आहे. आता मी इथे व्हिडिओ एंड करतोय. तर आता मी सांगितलं शेवटी भावाशी माझा भांडणं फोडलेला आहे की घरात रोशन दादा आलेला पण त्यांनी पाणी भरलं. सो मी नेक्स्ट टाइम पाणी भरत जाईल बघूच, आणि असेच ब्लॉग नवीन नवीन येत राहतील तुमच्यासाठी. परत आता न्यू ब्लॉग्स नवीन नवीन ब्लॉग्समध्ये भावेश पण येत राहील, परत मी पण येत राहील. कधी कधी दीदी पण, आता दीदी पण आलेली आज आजच्या ब्लॉगमध्ये, कारण तिला तर माहिती आहे, तिच्यामुळे मी तिला विचारलं पण तू पाणी का नव्हतं भरलं, तर ती बोलली कारण की मला पण यायला लेट झालेला आणि मी आलेलो पण मी पाणी नाही भरलं. तर भावेशने माझा भांडा फोडलाय. तर भांडणं इथं संपलेली आहेत आणि भांडणं रिअलमध्ये झालेली, खोटं काय नाही. ह्याच्यावर सगळं खरं दाखवलेलं, जे काय आहे ते सर्व खरं दाखवलेलं. आणि मम्मी रिअलमध्ये एवढीच भडकते जेवढी ती आत्ता ब्लॉगमध्ये भडकते, आणि दीदी पण एवढीच भडकते जेवढी ती साध्या ह्याच्यामध्ये असते. तर मी ब्लॉग इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय. भावेश बाय कर, मम्मी बाय कर, बाय बाय तर बोल.
बाय.
काय बाय बोलू, पाणी नाही बाय कर.
यांचे अजून तेच चालू आहे, बाय कर बाय. ही पण आता काय बोलत नाही, शेवटी बोलतात नाही त्या मुली असतात आणि त्या बायका असतात त्या कलेशीच असतात. तोपर्यंत भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये. Bye bye.